नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज अर्चनाताई आपल्याला सांगणार आहे एक वेगळी गोष्ट. गोष्टीचं नाव आहे नम्रता. चला तर मग ऐकूयात. बालमित्रांनो, जॉन रस्किन हे इंग्लंडमधील नामवंत लेखक होते. त्यांच्या अंटू this last या पुस्तकाचा प्रचंड प्रभाव गांधीजींवर होता. महान व्यक्तींचे मुख्य लक्षण म्हणजे त्यांच्या अंगी असणारी नम्रता. सर्व सद्गुणांचा सुंदर पाया म्हणजे नम्रता. सर्व गुणांचा कळस म्हणजे नम्रता. हा त्यांचा एक विचार आहे. बालमित्रांनो, पंजाबमध्ये 18व्या शतकात एक श्रेष्ठ असे सुफी संतकवी होऊन गेले. त्यांचे नाव बुल्लेशाह होते. समाजसुधारक आणि सत्पुरुष म्हणून हे पंजाबी लोकांना ओळखीचे होते. पंजाबी जीवनात त्यांना मानाचे स्थान आहे. ते आपली मते परखडपणे मांडत असत. अनेक भोळ्या आणि खुळ्या चालीरीतींवर त्यांनी कोरडे ओढले आहेत. अज्ञानाच्या अंधारातून समाज उजेडाकडे जावा यासाठी त्यांचा आटापिटा असे. एकदा त्यांच्या गुरुशी त्यांचे मतभेद झाले. बुल्लेशाह तरुण होते. ते द्विधा मनस्थितीत होते. अशा काळात ते एके दिवशी सकाळी सूर्योदयाच्या थोडेसे आधी पांढरे शुभ्र स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्या हवेलीच्या बाहेर निघाले. त्याचवेळी रस्त्यावर सफाई करणारी एक स्त्री झाडूने रस्ता झाडत होती. झाडत असताना धूळ उडत होती. बुल्लेशाह आपल्याच तंद्रीत होते. कुसूर गावातील लोक त्यांना ओळखत, त्यांचा आदर करीत. त्या झाडणाऱ्या स्त्रीने त्यांना दुरूनच ओळखले. तिने आवाज दिला, साधू बाबा, एका बाजूला व्हा. थोड्याशा मोठ्या आवाजामुळे बुल्लेशाह भानावर येऊन दचकले. त्या झाडूवाल्या ताईच्या शब्दांनी एका क्षणात त्यांना द्विधा अवस्थेतून बाहेर काढले. बुल्लेशाह सावरून उभे राहिले आणि ते प्रसन्न झाले. रस्ता झाडणाऱ्या त्या ताईच्या म्हणण्याचा अर्थ वेगळाच होता. तिला बिचारीला म्हणायचे होते, साधूबाबा, धुळीमुळे तुमचे पांढरे शुभ्र स्वच्छ वस्त्र मलिन होईल, म्हणून तुम्ही सावधगिरी बाळगा आणि एका बाजूने जा. मात्र बुल्लेशाह वेगळेच समजले. ते विचारचक्रात गुरफटले होते. एका बाजूला व्हा याचा अर्थ या ताईने आपल्याला प्रपंचाकडे वळा किंवा ईश्वराकडे वळा असे सांगितलं आहे असेच त्यांना वाटले. ते याच द्विधा अवस्थेत होते. जर सगळ्या सोयऱ्यांच्या आणि मित्रांच्या प्रेमाची इच्छा असेल तर प्रपंचाकडे वळा, नाही तर भक्ती आणि अध्यात्माचे प्रेम असेल तर ईश्वराकडे, असा तिच्या सांगण्याचा अर्थ आहे असंच त्यांना वाटले.
बुल्ले शहा त्या स्त्रीजवळ गेले. त्यांनी तिला अत्यंत आदरपूर्वक नम्रपणे नमस्कार केला आणि म्हटलं, माझे आई, तुला खूप खूप धन्यवाद, कारण तू आज मला द्विधा अवस्थेच्या भोवऱ्यातून बाहेर काढले आहेस. मी तुझे उपकार जिवंत असेपर्यंत विसरणार नाही. एवढे मोठे सुफी संतकवी असलेले बुल्ले शहा अतिशय नम्र होते. बालमित्रांनो, आपल्याही आयुष्यामध्ये कधी कधी हे करू का ते करू, हे करू नको की ते करू नको अशा द्विधा अवस्था निर्माण होतात. जेव्हा केव्हा अशा द्विधा अवस्था निर्माण होतात तेव्हा आपण लवकरात लवकर निर्णय घेणं आवश्यक असतं. म्हणजे आपला वेळ वाचतो आणि आपण योग्य त्या कार्याला सुरुवात करतो. जर आपण त्याच गोंधळात द्विधा अवस्थेमध्ये अडकून राहिलो तर आपल्याकडून ते कार्याची सुरुवातही होत नाही आणि मग वेळ, श्रम सगळंच वाया जायला लागतं. त्यामुळे जेव्हा केव्हा अशी मनाची द्विधा अवस्था होऊ शकते त्यावेळेला त्यातून आपण लवकर बाहेर पडलं पाहिजे. असंच काहीसं या गोष्टीतून आपल्याला सांगितलं जात आहे. गोष्टीचं नाव होतं नम्रता. गोष्ट सांगितली तुमच्या अर्चनाताईने. आपण उद्या पुन्हा भेटणार आहोत एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. शुभरात्री. वंदे भारत.